आरक्षणाचं संरक्षण करण्यामध्ये शासनानं बेजबाबदारीचा कळस केलेला आहे. आम्हाला जर प्रत्येक गोष्ट न्यायालयामध्ये जाऊन न्यायालयाचा दरवाजा ठोठावा लागत असेल तर आम्ही निवडून दिलेले आमदार, खासदार, सरकार, मंत्रिमंडळ काय कामाचं? तुम्ही आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करू शकत नसाल, आम्हाला न्यायालयात जावं लागत असाल तर तुम्हाला घरचा रस्ता दाखवायचं काम ओबीसी बांधव करतील. त्यामुळं कुणाला 10% मताची काळजी लागली असेल, आम्ही 50-60% आहोत. हा आम्हाला जबाबदारी आहे, आम्हाला या गोष्टीचं भान आहे की 400 450 जातींना एकत्रित करणं हे आव्हान आहे आमच्यासमोरचं. पण ओबीसीच्या तरुणांना हे कळायला लागलेलं आहे. ओबीसी बांधव आता बातम्या बघतात, ओबीसी बांधवांना आता GR चांगला कळतो. त्यामुळे ओबीसी बांधव आज महाएल्गार सभेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये लाखोच्या जनसंख्येनं उपस्थित राहतील आणि Maharashtra मधल्या ओबीसी बांधवांना एक संदेश देतील की ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं, ओबीसीनी SC STला मतदान करायचं, पण ओबीसीनी जी माणसं आपलं आरक्षण घालवत असताना त्या मनोज जरांगेच्या मागणीला पाठिंबा देण्याचं महापाप ज्या माणसांनी केलं, आरक्षण संपवण्याचं काम ज्या लोकांनी केलं, त्या लोकांना मात्र धडा शिकवल्याशिवाय ओबीसी बांधव राहणार नाही.
तुम्ही देखील त्या ठिकाणी आलेला आहात. आता नेमकं या महाएल्गार मेळाव्याच्या माध्यमातून सरकारला नेमकं काय इशारा असणार आहे, काय काय मागण्या तुमच्या आहेत आणि आता हा जो GR काढला यामुळे काय काय नुकसान?
शासनानं लवकरात लवकर शुद्धीवर यावं आणि हा 2 सप्टेंबरचा GR रद्द करावा, नाहीतर येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये तुम्ही आता ओबीसीचा DNA सांगायचं बंद करा. ज्या ज्या आमदारांनी, ज्या ज्या खासदारांनी आमच्या आरक्षणाची माती करण्याचं काम केलंय, जरांगेला पाठिंबा द्यायचा प्रयत्न केलाय, त्या त्या माणसांना मग त्याचा पक्ष कुठलाही असो त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवणार.